जेव्हापासून ट्रम्प यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली आहे तेव्हापासून त्यांनी कधी अमेरिकेतल्या बेकायदेशीर स्थलांतरितांना टार्गेट केलं, त्याच्यानंतर सगळ्यात मोठी मास डिपोर्टेशन मोहीम हाती घेतली, तर कधी अमेरिकेच्या कंपन्यांना जास्त विकास व्हावा म्हणून बाकीच्या देशांवरती जास्तीचा कर लावण्याचा निर्णय घेतला. ट्रम्प कधी पनामा कालवा घेणार म्हणतात, तर कधी गाझावरती अमेरिकेचं वर्चस्व निर्माण करू म्हणतात. आता असाच आणखी जगाला एक चिंतेत टाकणारा निर्णय ट्रम्प यांनी घेतलेला आहे. अमेरिकेची एक organisation U S A I D, U S aid ही जगातल्या शंभरपेक्षा जास्त देशांमध्ये मदत पोहोचवते. तसेच जी मदत मानवी विकासासाठी बऱ्याच देशांसाठी महत्त्वपूर्ण ठरते. अमेरिकेने आरोग्य, शिक्षण, ऊर्जा, ह्युमन डेव्हलपमेंट प्रोजेक्टसाठी या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून जगभर फार मोठी मदत आतापर्यंत केलेली आहे. भारताच्या विकासात देखील यू एस एडचा महत्त्वाचा वाटा राहिलेला आहे. मात्र ट्रम्प यांनी आता ही जी मदत करणारी यू एस एड म्हणजे United States Agency of International Development ही ऑर्गनायझेशनच बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्याच्यामुळं भारतासह बऱ्याच देशांना मोठा फटका बसू शकतो. नेमका काय आहे ट्रम्प यांचा निर्णय ते आपण बघूयात. यू एस एड का आणि कधी सुरू करण्यात आलेलं होतं, त्याचा फायदा जगभरातल्या देशांना कसा व्हायचा आणि आता ही ऑर्गनायझेशन बंद झाल्यानं भारतातल्या कोणकोणत्या क्षेत्रांना फटका बसेल, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सगळ्यात आधी ट्रम्प यांचा यू एस एड संदर्भातला निर्णय काय आहे ते पाहूयात. ट्रम्प यांनी त्यांच्या प्रचाराच्या दरम्यान अनेक वेळा अमेरिका संपूर्ण जगाची काळजी घेते, जगाला मदत करते, वेगवेगळे फंड्स इतर देशांच्या मदतीसाठी पुरवते, पण मी राष्ट्राध्यक्ष झाल्यावर अमेरिकेतून बाहेरच्या देशांना केली जाणारी ही सगळी मदत थांबवेन असं आश्वासन त्यांनी दिलेलं होतं. त्यानुसारच राष्ट्राध्यक्ष बनल्यानंतर आठवड्याभरातच त्यांनी इतर देशांना यू एस एडच्या माध्यमातून दिली जाणारी मदत ही नव्वद दिवसांसाठी थांबवली होती. आणि आता एलॉन मस्कच्या नेतृत्वामध्ये असलेल्या डॉजकडे यू एस एड चालू ठेवायचं की नाही या संदर्भातली चौकशी करण्याची जबाबदारी त्यांनी दिली होती. मग एलॉन मस्कने यू एस एड ही एक क्रिमिनल ऑर्गनायझेशन असल्याचं सांगितलं. अमेरिका याच्यासाठी जो दोन लाख करोड डॉलरचा खर्च करते तो खर्च बंद केला जाईल असं मस्क याचं म्हणणं होतं. थोडक्यात ही ऑर्गनायझेशन बंद व्हावी अशीच मस्क याची एकूण भूमिका होती. मग त्यांनी ती भूमिका ट्रम्प यांच्यासमोर मांडली आणि त्याच्यानंतर लगेचच ट्रम्प यांनी मस्क यांच्या या भूमिकेला हिरवा कंदील दाखवला आणि त्याच्यानुसार सोमवारपासून यू एस एडची वेबसाईट बंद झालेली आहे. या ऑर्गनायझेशनमध्ये काम करणाऱ्या लोकांना सुद्धा सक्तीच्या रजेवरती पाठवण्यात आलेलं आहे. दुसऱ्या देशांना मदत करण्याच्या नादात अमेरिकेवरती येणारा खर्चाचा ताण कमी करण्यासाठी ट्रम्प यांनी हा निर्णय घेतला असल्याचं सांगितलं जातंय. दुसऱ्या महायुद्धापासून आंतरराष्ट्रीय सहाय्य हा अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणाचा एक महत्त्वाचा भाग राहिलेला आहे. दुसऱ्या महायुद्धामध्ये युरोपची अवस्था ही गंभीर झालेली होती, त्यासाठी मदत म्हणून अमेरिकेने हे धोरण अवलंबलं, राबवलं आणि तेव्हापासूनच या धोरणामध्ये आणि एकूणच आंतरराष्ट्रीय सहाय्य करण्यामध्ये अमेरिकेने कोणतीही कसर सोडली नाहीये.
शीतयुद्धाच्या काळामध्ये एकोणीसशे एकसष्टमध्ये राष्ट्राध्यक्ष केनेडी यांनी यू एस एडची स्थापना केली. एकीकडे अमेरिकेची रशियासोबत स्पर्धा सुरू होती, त्या दोघांमध्ये कोल्ड वॉर सुरू होता आणि त्याच्यातूनच एकोणीसशे एकोणसाठच्या क्युबन क्रांतीनंतर लॅटिन अमेरिकेवरती कम्युनिस्ट ताबा मिळवतील अशी भीती अमेरिकेला होती आणि त्या भीतीतूनच या ऑर्गनायझेशनची स्थापना झाली असं सांगण्यात येतं. मागच्या साठ वर्षामध्ये ही ऑर्गनायझेशन तयार झालेली आहे, जगभर पोहोचलेली आहे. आज जे जगामध्ये आपण अमेरिकेचं वर्चस्व बघतो त्याच्यामध्ये यू एस एडचा वाटा हा फार मोठा आहे असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळं अमेरिकेतल्या काही लोकांनी ही ऑर्गनायझेशन बंद करण्यासाठी विरोधी केलेला आहे, कारण की याच्यामुळे जगामध्ये अमेरिकेची इमेज खालवली जाऊ शकते असं त्यांचं म्हणणं आहे. आता यू एस एड नेमकं कशा प्रकारे देशांची मदत करत होतं ते आपण पाहूयात. दरवर्षी अमेरिकन काँग्रेसकडून यू एस एडसाठी ठराविक फंडिंग दिलं जायचं. त्याच्यानंतर काँग्रेस आणि व्हाईट हाऊसची चर्चा करून कोणत्या क्षेत्रांना कोणत्या देशांना मदतीसाठी प्राधान्य द्यायचं हे ठरवलं जायचं आणि त्याच्यानुसार मिळालेला फंड हा खर्च केला जायचा. त्याच्यानुसार अमेरिका वेगवेगळ्या देशातल्या एन जी ओ, सरकार, आंतरराष्ट्रीय संस्था यांच्यासाठी फंडिंग पुरवत होती, ज्याच्यामुळे या संस्था किंवा तिथल्या सरकारांना त्यांच्या देशातली गरिबी दूर करणं, समाजातील शिक्षणापासून वंचित असणाऱ्या लोकांना शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देणं, स्वच्छता, आरोग्य, सामाजिक विकास यांसारखी ध्येय साध्य करण्यासाठी मदत होत होती. आता ही मदत कधी अनुदानाच्या माध्यमातून केली जायची, कधी कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून केली जायची आणि कधी कराराच्या स्वरूपात सुद्धा असायची. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस याचा विचार करता या ऑर्गनायझेशनने जवळपास एकशे तीस देशांसाठी तब्बल चार हजार तीनशे कोटी डॉलरचा फंड देऊन मदत केलेली आहे. जगभरामध्ये ही मदत त्यांनी केलेली आहे आणि या देशांमध्ये सगळ्यात जास्त मदत झालेल्या देशांमध्ये युक्रेन, सिरिया, इथिओपिया, जॉर्डन यांसारख्या देशांचा समावेश आहे. आता या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून का देशांची आर्थिक मदत तर होतेच होते, पण मागच्या काही वर्षांमध्ये जर का आपण बघितलं तर या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून दहा हजार लोकांना रोजगार सुद्धा मिळालेला होता. पण आता ट्रम्प यांच्या ही ऑर्गनायझेशन बंद करण्याच्या निर्णयामुळं यू एस एडच्या माध्यमातून भारतात काम करणाऱ्या लोकांना जोपर्यंत अमेरिकेकडून लेखी आदेश येणार नाही तोपर्यंत त्यांचं थांबवलेलं काम सुरू करता येणार नाहीये. त्यांचे सगळे भारतात सुरू असलेले प्रोजेक्ट सुद्धा आता थांबणार आहेत. आता भारतामधल्या नेमक्या कोणत्या क्षेत्रांना आणि नेमका कसा फटका बसेल ते आपण पाहूयात. यू एस एड तिच्या स्थापनेपासूनच भारताची मदत करत आलेली आहे. अमेरिकेच्या आर्थिक मदतीमुळे आपल्या इथं कृषी विद्यापीठं, आठ कृषी विद्यापीठं, पहिली भारतीय तंत्रज्ञान संस्था, चौदा अभियांत्रिकी महाविद्यालय, लसीकरण, कुटुंब नियोजन, माता आणि बाल आरोग्य, एच I V AIDS यासारख्या गोष्टींसाठी भारताला अधिक मजबूत करण्यामध्ये मदत झालेली आहे. यावर्षी भारताला चौदा कोटी डॉलरची मदत यू एस एडकडून मिळणार होती. यू एस एडने गव्हर्नमेंट आणि सिव्हिल सोसायटीसाठी अडुसष्ट लाख डॉलर, आरोग्यासाठी पाच कोटी पन्नास लाख डॉलर, पर्यावरणासाठी एक कोटी ऐंशी लाख डॉलर आणि अठ्ठ्याहत्तर लाख डॉलर हे सोशल इन्फ्रास्ट्रक्चरसाठी दिलेले होते.
त्याच्या आधीच्या वर्षी ही मदत पंधरा कोटी डॉलरची होती. अलीकडे भारताला अमेरिकेकडून मिळणारी मदत ही कमी जरी झालेली असली आणि भारत सुद्धा अमेरिकेकडून किंवा यू एस एडकडून इतर देशांशी तुलना करता कमी मदत जरी घेत असला तरी सुद्धा ट्रम्प यांच्या निर्णयाच्या आपल्या इथल्या काही क्षेत्रांना निश्चितपणे फटका बसणार आहे. यू एस एडच्या आरोग्य धोरणामध्ये भारताचा मृत्यूदर कमी करणं हे महत्त्वाचं ध्येय होतं, ज्यानुसार दरवर्षी भारतामध्ये होणारे वीस लाख मृत्यू रोखणं हे टार्गेट होतं. बाल मृत्यूदर, टी बी, कुपोषण, एच I V यांसारखे प्रश्न सोडवण्यामध्ये यू एस एड मदत करायचं. भारतात यू एस एडने गव्हर्नमेंट आणि सिव्हिल सोसायटीसाठी मगाशी सांगितलं तसं अडुसष्ट लाख डॉलर, आरोग्यासाठी पाच कोटी पन्नास लाख डॉलर, पर्यावरणासाठी एक कोटी ऐंशी लाख डॉलर आणि अठ्ठ्याहत्तर लाख डॉलर हे इन्फ्रास्ट्रक्चर, सोशल इन्फ्रास्ट्रक्चरसाठी दिलेले होते. आणि बऱ्याच लोकांना आजही आरोग्यासाठी खर्च करणं जे परवडत नाही, वैद्यकीय खर्च जास्त असल्यामुळं भारतामध्ये दरवर्षी जवळपास तीन कोटी लोक हे गरिबीमध्ये ढकलले जातात. याच सगळ्या अडचणी बघून यू एस एडने भारतीय सरकार, खाजगी कंपन्या आणि सामाजिक संस्था यांच्यासोबत काम करून भारतातील आरोग्य सेवांचा लाभ घेऊ न शकणाऱ्या लोकांना मदत केलेली होती आणि त्याच्यामुळं भारताचं आरोग्य क्षेत्र सुद्धा गेल्या काही काळामध्ये स्ट्रॉंग झालेलं आपल्याला दिसून आलेलं आहे. शिक्षणाच्या बाबतीमध्ये जर का बोलायचं म्हटलं तर भारताची जवळपास तीस टक्के लोकसंख्या चौदा वर्ष वयाखालची आहे. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये भारताचा विकास आणि प्रगतीची संधी तितकीच मोठी आहे. मात्र जोपर्यंत या लोकांना, या मुलांना शिक्षण मिळत नाही तोपर्यंत त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये घेऊन येणं अवघडच आहे. भारतामध्ये मोफत शिक्षणाची तरतूद असून सुद्धा चाळीस टक्के मुलं आजही आठवी नंतर शाळा सोडतात, ही वास्तविकता आहे. दोन हजार अठराच्या भारत सरकारच्या अहवालानुसार छप्पन्न टक्के पाचवीच्या मुलांना दुसरीच्या वर्गाची पुस्तकं वाचता येतात. यू एस एड भारतातल्या सोळा राज्यांमध्ये आणि नऊ भाषांमध्ये मुलांना वाचन सुधारवण्यासाठी प्रयत्न करत होतं. तसंच भारताच्या पढे भारत बडे भारत या साक्षरता अभियानात देखील या ऑर्गनायझेशनचा पाठिंबा आहे. या माध्यमातून जवळपास एकसष्ट हजार शिक्षकांना सुद्धा प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. या व्यतिरिक्त यू एस एडने भारताच्या स्वच्छ भारत अभियानाला सुद्धा समर्थन दिलेलं होतं. खरं तर अमेरिकेने भारताला कायमच मदत केलेली आहे. गेल्या काही काळामध्ये मदत वाढल्याचं सुद्धा दिसून येतंय. सर्व पद्धतीने त्यांनी मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि भारतामध्ये अनेक सामाजिक आणि मानवी विकासाचे प्रोजेक्ट सुद्धा त्यांनी राबवलेले आहेत. मात्र अलीकडच्या काळामध्ये हा मदतीचा ओघ कमी झाल्याचं आपण बघितलं. त्याच्यामुळं भारत हा इतर देशांच्या तुलनेमध्ये मदतीसाठी यू एस एडवरती फार काही अवलंबून नव्हता. ही मदत बंद झाल्यानं भारताच्या काही क्षेत्रांवरती निश्चितपणे परिणाम होईल, मात्र याच्यामुळे भारताचं फार मोठं नुकसान होणार नसल्याचं सांगितलं जातंय. पण अमेरिकेने यू एस एड ही जी बंद केलेली आहे त्याच्यामुळे जगभरात असलेली त्यांची महासत्ता ही जी इमेज आहे याचं नुकसान मात्र निश्चितपणे होईल हे सुद्धा सांगितलं जात आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.